नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून राज्यातील या जिल्ह्यात सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता आजपासून राज्यातील या जिल्ह्यात सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस. पण राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आजपासून सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस? काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात आणि शेत शिवारामध्ये आजपासून सुरू होणार जोरदार पाऊस? या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून राज्यातील या जिल्ह्यात सुरू होणार जोरदार पाऊस. पण आजपासून राज्यातील कोणत्या जिल्ह्यात सुरू होणार जोरदार पाऊस? असं काय घडलंय मित्रांनो वातावरणामध्ये की ज्यामुळे या पावन मायभूमीमध्ये आजपासून जोरदार पावसाची शक्यता काही जिल्ह्यात व्यक्त केली जात आहे? तर या प्रश्नाचं पहिल्यांदा उत्तर बघूया. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडे तयार झालेली अनुकूल परिस्थिती आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेकडे तयार झालेली अनुकूल परिस्थिती या दोघांमध्ये असणारा जो ट्रफ आहे त्यामुळे आपल्या राज्याच्या दक्षिणेकडे पाऊस सुरू होताना दिसत आहे. जर आपण जिल्ह्यांच्या हिशोबाने विचार केला तर सिंधुदुर्ग, त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड यासोबतच मित्रांनो चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया म्हणजे पूर्व विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्र या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे.
या जर गोष्टीचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, या जिल्ह्यांमध्ये आपल्याला आजपासून पाऊस वाढताना दिसणार आहे. आणि हा जो पाऊस आहे मित्रांनो, हा पाऊस येत्या सात दिवसांपर्यंत कायम राहणार आहे. हा पाऊस पूर्वेकडून पश्चिमेकडे व दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणार आहे. आणि यामुळे मित्रांनो आपल्याला येत्या बहात्तर तासांमध्ये पावसाची सुरुवात मोठ्या प्रमाणात होताना दिसेल. आणि आजपासून मी सांगितलेल्या या जिल्ह्यांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होऊन पाऊस वाढणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये धो धो पाऊस कोसळण्यासाठी अठरा ऑगस्टचा या ठिकाणी आपल्याला जो आहे तो मित्रांनो वेट करावा लागेल, कारण अठरा ऑगस्ट नंतर संपूर्ण राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला की बाबा आजपासून राज्यातील या जिल्ह्यात पाऊस सुरू होणार, एक एक करून प्रत्येक जिल्हा कव्हर होत जाणार. ही माहिती, हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.